आज कोमलवर प्रँक करणार आहे, तर बघूला केक बनवलाय आम्ही. बघूया कोमलची रिएक्शन.
मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कोमलचा बर्थडे, तर आता बर्थडे सेलिब्रेट करणार आहे, तर तिच्यासाठी गिफ्ट आणायचं विसरले, तर गिफ्ट घेऊया. हो का, दारातच गिफ्ट आहे.
तिच्यासाठी एक केक आणलाय, म्हणजे भगुल आहे, त्याच्यावर फक्त क्रीम थापून आणलेला आहे. बघूया कोमलची रिएक्शन कशी.
मित्रांनो, तयारी करत आहे मोना. मोनाने जरा सजावलेलं आहे गुलाबाच्या फुलाने. ही बहीण आहे आमची.
हाय.
ही नसती इथं कवा तरी, ती परदेशात राहते, त्यामुळे बऱ्याच दिवसांनी दिसले. यश तयार आहे. चला, आता कोमलचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहे. कोणाचा बर्थडे आज? बर्थडे कोणाचा आहे? तू केलं का हॅपी बर्थडे? कधी करणार आहे आता केक खाल्ल्यावर? मित्रांनो, केक बघू शकता. कस काय केक?
मस्त.
कस काय ग?
मित्रांनो, केक बघून तर कोणालाच वाटलं नाही की हा फेक केक आहे, म्हणजे त्याच्या आतमध्ये काय असेल. एकदम ओरिजिनल असा केक वाटत होता. आता रिॲक्शन बघूया, चला.
आहे की, चला की.
चल लवकर.
मेन पॉईंट, कोमलला आणि घरातल्यांना कोणालाच माहीत नव्हतं हा असा केक आणलाय मी.
भारी दिसते.
बसायचं तो.
नाही.
पहिल्यांदा ते ओवाळायचं असतं ते आणि औक्षण करून घेतलं कोमलचं. बघा.
बाया ग.
Yes yes.
Happy birthday कोणाचा आहे?
पिल्याचा.
भाऊ कोट कोण घातलाय?
मग काय
यश.
माझा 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 माझा.
मम्माचा.
दरवेळेस आजी असते बर्थडेला, यावेळेस आजी नाही, त्यामुळे शंभर रुपये असते. मी पण देतो तुला गिफ्ट.
काय
Happy birthday to you, happy birthday.
बघा की.
हा कापतीच वरात. हा.
काय आहे?
अरे कापतीच वरात.
कापतच नाहीये.
अरे केक आहे वर का लोखंडी चाकू दिला की.
त्याला सोड, त्याला सोड.
हे काय कापणार खालीच आहे नाही ते. कापणार खालीच आहे नाही ते.
काहीतरी आहे का तिथं हे दिसतंय.
हा? काय बघ की.
मित्रांनो, फायनली कोमलवर प्रँक झालेला आहे, ती फसलेली. अशा प्रकारचा केक बघून सगळेच विचार करायला लागले, ह्याला फसवलं काय, काय झालं. मी मुद्दामून हा केक आणलेला कळलंच नाही कोणाला. <laughs> कोमल लय विचारात पडली, तिला म्हणलं थांब दुसरा केक आणलाय, मग कापला दुसरा.
केक आणल्यावर तिला पसंत नाही पडला, डोक्यातच घालतो तिच्या.
हो.
काय केलंय?
जोड का?
काहीतरी करतोय येडा.
चला कापू जाऊ दे.
केक.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday.
I I ए काय केलं त्या पिल्लाला का माहित. तोंडाला चढायची गरज नाही आपली झाली.
जातो.
Happy birthday कोमल.
मित्रांनो, तर अशा प्रकारे कोमलचा बर्थडे झाला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा आणि.